शुभविवाह या मालिकेच्या एकोणतीस ऑक्टोबरच्या भागामध्ये आता रागिणी हिच्याबद्दलचा खूप मोठा भूतकाळ समोर येणार आहे अपूर्वाच्यामुळे. आता अपूर्वा इन्व्हेस्टिगेशन करत असतानाच आता खूप मोठा सत्याचा उलगडा होणार आहे आणि पुन्हा एकदा आकाशभूमी त्याच परिस्थितीमध्ये त्याच ठिकाणावरती परत फिरून चक्र आलेलं आहे. नक्की काय घडले पाहूया. इकडे अपूर्वा ज्या वेळेला आकाश आणि भूमी यांच्यासोबत उभी असते, अचानकपणे तिला तो गुंड मोहनगिरी दिसल्या कारणाने ती धावत त्याच्या मागे जाते आणि इकडे आकाश सांगत असतो, काय ग भूमी, ही का धावत गेली? यावरती त्या माणसाला पकडण्यासाठी काहीच दोघांना कळत नसतं तोपर्यंत अपूर्वा त्याला पकडत असते. पण त्याच वेळेला आता तो मोहनगिरी आपल्या हातातून चाकू काढतो आणि अपूर्वाच्या अंगावरती वार करायला येतो. आता अपूर्वाच्या पोटातच तो चाकू घालणार तितक्यात मागून बलदेव येतो आणि तसाच तसा त्याचा हात पकडतो आणि त्यानंतर अपूर्वाचा जीव वाचतो. बरं, हे सगळं होत असताना म्हणजे बलदेव त्याचा हात तर धरतो पण तो मोहनगिरी त्याचा हात झटकतो आणि हात झटकून तिकडून आता ताबडतोब निघून जातो. आणि आता इकडे अपूर्वाचा जीव तर वाचतो पण अपूर्वाच्या हातामधून तो आता गुंड सुटलेला असतो आणि अपूर्वा म्हणते, काय केलंस हे तू? यावरती आता बलदेव म्हणतो, अगं तुझा जीव महत्वाचा आहे ना, असं काय करतेस? लगेचच अपूर्वा आपल्या कॉन्स्टेबलना कॉल करते आणि आत्ताच तो मोहनगिरी माझ्याकडून सुटलाय, कोणत्याही परिस्थितीमध्ये तो आता पळून गेला नाही पाहिजे, पकडा त्याला, असं आता ती सांगते. तोपर्यंत आता आकाश आणि भूमी हे सगळं पाहतात आणि त्यांच्या लक्षात येतं की अच्छा, हा मोहनगिरी होता आणि हा मोहनगिरी हा चोर आहे म्हणून अपूर्वा त्याला पकडायला गेली. अपूर्वा तिकडे येते आणि सॉरी, म्हणजे खरं तर मला खूप मोठी लीड मिळाली होती, मोहनगिरी आणि ह्याचे दोन साथीदार, त्यांच्यामध्ये एक बाई सुद्धा आहे आणि हे सगळेजण खूप मोठं रॅकेट चालवत होते आणि त्या संदर्भात मला त्याला पकडायचं होतं. सॉरी, म्हणजे मी तुमच्यासोबत बोलता बोलता अचानकपणे निघून गेले आणि खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता इकडे तो हातातनं माझ्या सटकलाय, पण त्याला पकडल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. आता अपूर्वाचं हे असं रूप बघून आकाशभूमीला नेहमीच त्याची भीती वाटत असते. इकडे तोपर्यंत अथर्व घरी येतो आणि त्यानंतर मग आता अथर्व सांगायला लागतो की दादा, तू सगळे अल्बम मागवले होतेस ना, ते सगळे अल्बम घेऊन आता मी आलोय. खरं तर आकाशने ते अल्बम आता मोहनगिरी हा रागिणीचा माणूस आहे ते पाहण्यासाठी घेतलेलं असतं, कारण त्याने आता बऱ्याचदा मोहनगिरीला रागिणीच्या सोबत पाहिलेलं असतं काम करताना ऑफिसमध्ये. पण त्यावेळेला हा चोर असेल किंवा हा या टोळीमध्ये सामील असेल किंवा रागिणी असं काही रॅकेट चालवत असेल याबद्दल काहीच कल्पना नसल्या कारणाने तेव्हा इतकी चौकशी केलेली नसते. पण आता अपूर्वाच्या तोंडून नाव ऐकल्यावरती ते जुने अल्बम मागवून घेतात आणि मग लगेचच अथर्व अल्बम देऊन जातो. त्यावेळेला आकाश म्हणतो, अथर्वला एखादं काम सांगितलं आणि त्यांनी केलं नाही असं कधीच झालेलं नाहीये, असं म्हणत तो लगेचच आता तो अल्बम पाहायला लागतो. त्यावरती भूमी म्हणते, खरं सांगू का तर बलदेव दादा आणि अथर्व दोघांचाही तुझ्यावरती खूप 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 विश्वास आहे, असं म्हटल्यावर ती दोघं जण आता अल्बम पाहायला लागतात.
त्या अल्बममध्ये आत्याच्या बाजूला एक दोन फोटोमध्ये मोहनगिरी उभा राहिलेला दिसतो आणि त्यानंतर मग आता इकडे भूमी सांगायला लागते, म्हणजे हा तोच मोहनगिरी आहे ज्याला आता अपूर्वा शोधती आहे आणि आता हा रागिणीचा माणूस आहे. हे ज्या वेळेला तिच्या समोर येईल किंवा रागिणी आत्याच ती तिसरी व्यक्ती आहे जी मोहनगिरीला मदत करत होती, हे ज्या वेळेला आता इकडे अपूर्वाला समजेल तेव्हा तेव्हा ती नक्कीच नक्कीच या सगळ्यामध्ये आता रागिणीचा शोध घ्यायचा प्रयत्न करेल. आणि खरं सांगायचं तर आता बलदेव दादांसोबत तिचं लग्न होणार आहे, त्यामुळे आपण आता बलदेव दादांना सांगू सुद्धा शकत नाही आहोत की तुम्ही तिला काही सांगू नका. असं आपण त्यांना जर का बोललो ना दहा वेळेला तर आता त्यांना संशय येईल की हे लोक असं का सांगतायत. म्हणून मला काय वाटतं माहितीये का, आपण त्यांना सुद्धा काही बोलू शकत नाही. बरं, त्याच वेळेला आता दोघांना सुद्धा काहीतरी लॉनमधून पडल्याचा म्हणा किंवा कोणीतरी धडपडल्याचा म्हणा असा आवाज येतो, म्हणून खिडकीतून आकाश आणि भूमी पाहतात तर त्यांना एक व्यक्ती धावताना आपल्या इथून लॉनमधून बाहेरच्या साईडने धावताना दिसते. ज्या वेळेला ती व्यक्ती दिसते त्यावेळेला आकाश म्हणतो कोण असेल ही व्यक्ती, आणि मग दोघं जण धावत पळत ए थांब ए थांब असं म्हणत घराच्या खाली उतरतात आणि त्याचा पाठलाग करायला लागतात. त्यावरती मग आता आकाश म्हणतो कोण असेल ही व्यक्ती, यावरती भूमी म्हणते खरंच काही कळत नाहीये, म्हणजे खरं सांगू का तर आता आपला शत्रू असा कोणीच नाहीये, मग असं असताना ही व्यक्ती का बरं इकडे आता आलेली आहे आणि आपल्याला अडकवण्याचा प्रयत्न करते असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतो आकाश, काही कळायला मार्ग नाहीये, किती दिवस झालेले आहेत तर आपल्याला काही ना काहीतरी संकट चालूच आहेत आपल्या आयुष्यामध्ये. म्हणजे खरं सांगायचं तर आता ही संकट संपण्याची नावच घेत नाहीयेत. भूमी म्हणते मला खरं तर काहीतरी वेगळंच वाटतंय, कोण असू शकतो हा? यावरती आकाश म्हणतो नको इतका विचार करू, कदाचित एखादा भुरटा चोर असू शकतो, जो चोर काही चोरी करायला आला असेल किंवा तो चोर आता काही आपल्याला दाखवायला आला असेल, नको तू चिंता करू. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते भूमी, ठीक आहे आकाश, आपण आता वरती जाऊन बघूया का काही चोरी केली का त्यांनी. यावरती आकाश म्हणतो पण तो वरती कुठे आला होता? मग तिकडे आजूबाजूला लॉनमध्ये चोरण्यासारखं तर काहीच नसतं. दोघं जण वरती येतात पण खूप कन्फ्यूज असतात की आत्ता आपल्या इथे पाळत ठेवून कोण आहे. तोपर्यंत इकडे अपूर्वाला सिनियरचा कॉल येतो आणि त्यानंतर अपूर्वा सांगते अच्छा आता काहीच काळजी करू नका, लीड मिळालेली आहे, मी ताबडतोब त्याला पकडते. आणि तितक्यात तिचा कॉन्स्टेबल येतो आणि मॅडम तुमचं काम फत्ते झालेलं आहे असं सांगायला लागतो. त्यावरती ती म्हणते भले शाब्बास. आणि त्यानंतर मग आता तिच्या चेहऱ्यावरती आनंद येतो. अपूर्वा बाकी काही असलं तरी तिच्या कामामध्ये खूपच पर्टिक्युलर असते प्रेक्षकांनो, आणि याच कारणासाठी आता अपूर्वाला ती माहिती कळाल्यावरती तो खूपच खुश होतो. इकडे तोपर्यंत आता मानसी आणि भूमी ह्या दोघे जणी यांना आता फराळ घेऊन येतात. त्यावेळेला अथर्व म्हणतो आकाश दादा या बायकांना काय वाटत असतं रे, आपलं पोट म्हणजे अलिबाबाची गुहा आहे का की काही झालं तरी सुद्धा आपल्या पोटामध्ये काहीही टाका काहीही टाका, आपण आपलं खातोय खातोय खातोय.
मानसी म्हणते काय चाललंय काय तुझं, दिलं खायला तरी प्रॉब्लेम, नाही दिलं तरी प्रॉब्लेम, आपला सारखा बोलतच राहील बोलतच राहील. यावरती तो म्हणतो ही बघ, आणि ही मानसी आहे ना आकाश, ती पण तशीच सतत एकतर तोंड तिचं बोलण्यासाठी उघडतं किंवा तोंड तिचं खाण्यासाठी उघडतं. यावरती मानसी म्हणते बघितलंच ताई, यांना काय प्रॉब्लेम आहे मला काही कळतच नाहीये, असं म्हणत मानसी आता इकडे म्हणजे टोमणा मारत असते. बरं हे सगळं चालू असताना भूमी अचानकपणे गप्प होते आणि त्याच वेळेला आकाश तिला विचारायला लागतो काय ग काय झालं, पण त्याच वेळेला आता इकडे टीव्हीवरती बातमी आलेली असते. ती बातमी सगळेजण पाहतात. त्या बातमीमध्ये असतं की ए सी पी अपूर्वा अपूर्वा यांनी आता अपूर्वा पुरोहित यांनी जो कोणी मोहनगिरी नावाचा कुख्यात गुंड आहे त्याला पकडलंय आणि त्याच्या टोळीचा सुद्धा आता शोध लवकरात लवकर घेण्यात आहे. त्यावरती मानसी म्हणते खरंच मला ह्या अपूर्वाचं खूपच कौतुक वाटतं आणि आता काय कसं म्हणजे ती इतक्या धडाड्याने सगळं करते ना, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते की हो खरं सांगायचं तर आता तिचं कौतुकच आहे. पण भूमी आणि आकाशचा चेहरा पडतो तितक्यात तिथे आलेली आहे अपूर्वा आणि येऊ का मी असं ती विचारायला लागते. अपूर्वाला पाहिल्यावरती सगळेजण थोडेसे चपापतात, म्हणजे अचानकपणे आल्यामुळे भूमी आणि आकाश तर जास्त गडबडतात, कारण आता हा मोहनगिरी पकडला गेलाय म्हणजे रागिणीबद्दलची काहीतरी लीड हिला मिळाले आणि म्हणूनच ती इकडे आले. त्याच वेळेला छोटी आता क्षितिजा जाऊन तिकडे तिला भेटते आणि मिठी मारायला लागते. ज्या वेळेला ती आता मिठी मारायला लागते त्यावेळेला अपूर्वा लगेचच बोलायला लागते की म्हणजे मला मला रागिणी पटवर्धन यांच्याबद्दलची माहिती पाहिजे. आकाश महाजन तुमची आत्या आणि आता अथर्व पटवर्धन तुमची आता ती आई, हिच्याबद्दलची मला इत्यंभूत सगळी माहिती पाहिजे आहे असं म्हटल्यावरती मग आता लगेचच मानसी सांगते की क्षितिजा चल मी तुला टी व्ही लावून देते, जेणेकरून आता इकडे काही झालं तरी सुद्धा आणि त्यावेळेला आता म्हणजे अपूर्वाच्या बोलण्याचा परिणाम क्षितिजावरती होऊ नये त्या कारणासाठी. आता ज्या वेळेला रागिणीचा विषय निघतो आकाश आणि भूमीच्या समोर त्या रात्रीचा प्रसंग येतो. त्या रात्री जे काही घडलं होतं ते सगळं त्या दोघांच्या समोर येतं आणि त्याच वेळेला दोघं जण तिच्याकडे पाहायला लागतात आणि ज्या वेळेला हे सगळं होत असतं आणि त्याच वेळेला आता आकाश आणि भूमी हे दोघं जण थोडेसे गडबडतात आणि त्यानंतर ती म्हणते काय झालं, तुम्ही मला रागिणी पटवर्धन यांच्याबद्दल काहीच का सांगितलं नाही? यावरती अथर्व म्हणतो सांगायला आम्ही तिला लक्षात ठेवलं पाहिजे ना, आम्ही तो चॅप्टर आमच्या आयुष्यातून आता बिलकुल काढून टाकलेला आहे, तिचं सगळं आमच्या आयुष्यातून पुसून गेलंय. यावरती आता इकडे रागिणी सांगायला लागते, इकडे आता सांगायला लागते अपूर्वा की मला कळत नाहीये की म्हणजे ह्या व्यक्तीचा तुमच्यासोबत काय संबंध आहे. आणि त्यावरती मग आता ती सांगायला लागते खरं तर मी ज्या मोहनगिरीला पकडले त्या रॅकेटमध्ये असलेली एकमेव व्यक्ती म्हणजे एकमेव स्त्री व्यक्ती ती म्हणजे रागिणी होती. रागिणी पटवर्धन ह्या असं काही करू शकतील आणि मला तुम्ही तिच्याबद्दल काही सांगितलंच नाही, काही विषयच नाही. त्यावरती अथर्व म्हणतो, आमच्या आयुष्यातून रागिणी पटवर्धन हे नाव आम्ही कायमचं पुसून टाकले. ती काहीही करू शकते, ती कोणत्याही बाबतीत आता कुणालाही अडकवू शकते किंवा कोणताही प्रकार करू शकते आणि त्यामुळे आता आम्ही आमच्या आयुष्यातून तिचं नाव काढलंय. बलदेव म्हणतो, हो ती बाई खूपच कपटी आहे आणि ही कपटी बाई कधीही काहीही करू शकते आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपल्याला आता म्हणजे आम्ही तिचं नाव आमच्या आयुष्यातून पुसून टाकले. यावरती ती म्हणते, पण तुम्ही आयुष्यातून नाव पुसून टाकलं असलं तरी मला तिचं इन्व्हेस्टिगेशन करणं आता गरजेचं आहे. हा म्हणजे या घरची सून म्हणून तुमचं मी सगळं मनातलं समजू शकते, पण तुम्ही सुद्धा एक पोलीस ऑफिसर म्हणून मला समजून घ्या. काही झालं तरी रागिणीच्या घराची झडती घेतल्याशिवाय किंवा रागिणीच्या रूमची झडती घेतल्याशिवाय मला आता काही झालं तरी सुद्धा गप्प बसता येणार नाहीये. असं म्हणत ती आता रागिणीच्या रूमची झडती घ्यायला जाते. त्यावर ती मग आता इकडे ती सांगते, पण या बाईचा तुमच्यासोबत संबंध असणं हे जरा मला थोडंसं वियर्ड वाटतंय, कारण तिचा संबंध मोहनगिरीसारख्या कुख्यात गुंडाशी आहे. असं म्हटल्यावर ती बलदेव म्हणतो, आम्ही आमच्या आयुष्यातला हा चॅप्टर कधीचाच काढून टाकलेला आहे, त्यामुळे पुन्हा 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 त्याची काही वाच्यता करायची नाही. यावरती आकाशभूमी मात्र गप्पच असतात आणि हे अपूर्वा नोटीस करते आणि ती म्हणते, काय झालं म्हणजे तुम्ही तुम्ही दोघं जण काहीच बोलत नाही आहात रागिणी पटवर्धन यांच्याबद्दल. यावरती आकाश सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आता आम्ही रागिणी पटवर्धन हे नाव आमच्या आयुष्यातून पुसलंय, त्यामुळे आम्हाला तिच्याबद्दल काही बोलायचं नाही. अपूर्वा म्हणते, पण if you don't mind मला तिच्या रूमची झडती घ्यायला पाहिजे, म्हणजे एक पोलीस अधिकारी म्हणून मला हे करावंच लागेल. आता फायनली अपूर्वाला त्या रूमची झडती घेण्यापासून कुणीही थांबवू शकत नसतं आणि त्यानंतर मग आता अपूर्वा रूमची झडती घेण्यासाठी प्रेक्षकांनो आता रागिणीच्या रूमच्या दिशेने निघालेली आहे. आणि त्यानंतर मग आता आकाशभूमी एकमेकांकडे पाहत आहेत की काय नक्की हिला आता सापडेल किंवा कोणती गोष्ट हिच्या हातात लागेल काही सांगता येत नाहीये. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता दोघंही जण तिला वरती घेऊन जातात. ज्या वेळेला तिला आता रूमच्या दिशेने घेऊन झाला तर त्यावेळेला ती सांगायला लागते की माझ्याकडे ऑफिशियली तुमच्या घराची झडती घेण्याचे म्हणजे वॉरंट आहे. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागतो बलदेव ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे तू झडती घेऊ शकतेस. त्यावरती मग आता लगेचच अपूर्वा झडती घेण्यासाठी वरती येते आणि त्यानंतर मग ती सांगते, मागच्या वेळेला जेव्हा मी इकडे आले होते ना त्यावेळेला तुम्ही मला तुम्ही मला अजिबात सांगितलं नव्हतं की ह्या रूमचं काय सत्य आहे. इकडे सगळेजण वरती जातात आणि आता लगेचच इकडे म्हणजे दोघं जण हे घाबरतात, भूमी आणि आकाश घाबरतात आणि आता विचार करतात काय नक्की अजून वाढलेलं आहे आणि काय माहिती काय आहे ते. आणि त्यावेळेला आता इकडे लगेचच दोघं पण वरती येतात आणि ते तेव्हा अपूर्वा म्हणते, का तुम्ही मागच्या वेळेला मला सांगितलं नाहीत? यावरती बलदेव म्हणतो, कारण आम्ही आमच्या आयुष्यातून तो विषय कायमचा बंद केलेला आहे आणि त्यामुळे आम्ही आता तो विषय घरात पण काढत नाही, तर आम्ही तुला का सांगू? आणि खरं सांगायचं तर रागिणी हा चॅप्टर आमच्यासाठी क्लोज झालेला आहे. काही झालं तरी सुद्धा रागिणीला आम्ही आता बिलकुल बिलकुल आठवत नाही आहोत असं ती म्हणायला लागते. त्यानंतर मग आता अथर्व सांगायला लागतो, आणि जरी तू आतमध्ये जाऊन झडती घेण्याचं काम केलंस ना तरी सुद्धा तरी सुद्धा आम्ही आता म्हणजे तू झडती घेतलीस तरी काही उपयोग नाहीये, कारण आम्ही आम्ही या सगळ्यामध्ये आता आतल्या वस्तू पूर्णपणे जाळून टाकलेल्या आहेत आणि त्यामुळे काही सापडणार नाही. अपूर्वा म्हणते, काय तुम्ही हे सगळं जाळून का टाकलं? त्यावरती लगेचच आता इकडे ते सांगायला लागतात की खरं तर रागिणी पटवर्धन यांची कोणताही आठवण, कोणताही अवशेष आम्हाला नको होता म्हणून आम्ही जाळून टाकले. आता खरं तर हे सगळं जाळून टाकल्या कारणाने अपूर्वाचं काम आता वाढणार असतं. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का वस्तू तिकडे असत्या तर कदाचित अपूर्वाला आता गोष्टी माहिती पडल्या असत्या म्हणा, किंवा अपूर्वाला या सगळ्यामध्ये काहीतरी लीड मिळाली असती, पण ती लीड काही मिळत नाही. आणि वस्तू जाळल्या कारणाने हाच एकमेव उद्देश आकाश आणि भूमी यांचा असतो की वस्तू जर का जाळून टाकल्या तर आता पुन्हा पुन्हा हा विषय निघणार नाही. त्यानंतर मग आता फायनली त्याच जागेवरती ज्या जागेवरती आका म्हणजे सात वर्षापूर्वी रागिणीने पट पळवून नेलेलं असतं क्षितिजाला, क्षितिजा तिकडे पोहोचते, आकाश भूमी तिला शोधायला पोहोचतात आणि भूमी सांगते, अपूर्वा आपल्या आयुष्यामध्ये आल्यापासून आकाश हे सगळे प्रकार घडतायत, काय नक्की सत्य आहे काय खोटं आहे? आणि तितक्यात मागून बलदेव येतो आणि तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती असं म्हणायला लागतो. बलदेवने आता खरं काय ऐकलेलं आहे किंवा काय समजलं आकाशभूमीच्या बद्दलचं सत्य, म्हणजे आकाशभूमी जे काही बोलले ते त्यांनी काय ऐकले, येणाऱ्या भागामध्ये सगळं सविस्तर समजणार आहे.